देशात डोंगर पायथ्याशी वसलेल्या गावांच्या पुनर्वसनाचा विचार करण्याची वेळ आली असल्याचं राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितलंय. शरद पवार यांनी दुर्घटनाग्रस्त माळीण गावाला भेट दिली, त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी बोलताना या दुर्घटनेनंतर आता दूरदृष्टीनं पुढील विचार केला पाहिजे असं स्पष्ट केलंय.
याच्यामध्ये मला असं वाटतं की धोरणात्मक निर्णय घेण्याची वेळ आली. विशेषतः सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी असलेली जी गावं आहेत आणि जिथं अतिवृष्टी होते अशा गावांच्या संबंधीचा वेगळा विचार करायची वेळ आलेली आहे. 25 वर्षापूर्वी मावळ तालुक्यामध्ये लोणावळ्याच्या जवळ भाजं म्हणून गाव आहे, तिथं असंच झालेलं होतं. अर्थात त्यावेळेला कॅज्युअलिटी कमी होती, पण वरून पाणी आलं, मातीचा लोंढा आला आणि घरं वाहून गेली आणि माणसं मृत्युमुखी पडली. त्याच्यानंतरचा हा माझ्या माहितीतला दुसरा प्रसंग आहे महाराष्ट्रातला. पण एक गोष्ट मान्य केली पाहिजे की या सगळ्या परिसरातला पाऊस बघितल्याच्या नंतर ही डोंगराच्या पायथ्याची गावं शिफ्ट करण्याच्या संबंधीचा कार्यक्रम राज्य सरकारच्या वतीनं आखल्याशिवाय काही पर्याय नाही. लोकांचा त्याला सुरुवातीला विरोध होईल, पण भविष्याच्या दृष्टीनं असे प्रकार घडू नयेत म्हणून असे निर्णय घेण्याची आज वेळ आलेली आहे. राज्य सरकारला या बाबतीत सांगण्याच्या संबंधीची सूचना करण्याची भूमिका माझ्याकडून केली जाईल, पण शेवटी तज्ज्ञांचा सल्ला हा घेऊन या संबंधीचा निर्णय राज्य सरकारने घेतला पाहिजे.
माळीण दुर्घटनेला सरकार जबाबदार असल्याचा आरोप शिवसेना खासदार आढळराव पाटील यांनी केलाय. काय आरोप?